नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी उल्हास ठाकूर, कृषी विभागातून तंत्र अधिकारी, गुणवत्ता नियंत्रण, नाशिक विभाग, नाशिक. मी आज आपल्या कापूस उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आणि कृषी सेवा केंद्र धारकांसाठी एक विनंती घेऊन आपल्यासमोर आलेलो आहे. भारतात बंदी असलेले HtBt कापूस वाणांचे बियाणे हे तंत्रज्ञान आणि त्यासाठी वापरावे लागणारे ग्लायफोसेट या तंत्रज्ञानाच्या फायद्याविषयी व दुष्परिणामाविषयी मी आपल्या पहिल्या भागात माहिती दिलेली आहे. तरीही काही कृषी विक्रेता बंधू आपल्या छोट्याशा किरकोळ फायद्यासाठी शेतकरी बांधवांची दिशाभूल करून हे अवैध HtBt बियाणे शेतकरी बांधवांना विक्री करीत आहेत. तर त्यांच्यासाठी आज आपल्याला संदेश घेऊन आलेले आहेत आपल्यातीलच एक कृषी विक्रेते बंधू श्री राजेंद्र नारायण भंडारी आणि आपल्या महाराष्ट्र राज्य कृषी विक्रेता संघाचे अध्यक्ष माननीय श्री विनोद तराड पाटील साहेब आपल्याला एक संदेश देण्यासाठी आज आलेले आहेत. बघूया ते काय सांगतात ते.
शेतकरी बंधूंनो आणि माझे विक्रेते बंधूंनो, मी राजेंद्र नारायण भंडारी, श्री कृषी विकास केंद्र शिरपूर. आता चार पाच दिवसापूर्वीच मी श्री उल्हास ठाकूर, आपले विभागाचे गुणवत्ता नियंत्रण अधिकारी, एक खूपच अभ्यासपूर्ण त्यांची क्लिप मी ऐकली एच आर बी टी बाबत. ती ऐकल्यानंतर मलाही असं वाटलं की आपणही आपल्या कल्पना ज्या आहेत त्या तुमच्याशी शेअर केल्या पाहिजे. एक दुकानदार म्हणून आपली काय भूमिका आहे ती आपण निश्चितपणे चांगल्यापणे मांडली पाहिजे. अगोदर दोन तीन क्विंटल उत्पन्न देणारा कापूस हळूहळू पंधरा क्विंटलवर पोहोचला. ते कशामुळे? तंत्रज्ञानामुळे. निश्चितच तंत्रज्ञानाशिवाय प्रगती नाही, पण आपण जे तंत्रज्ञान वापरतो ते शाश्वत आहे का नाही याचा सुद्धा आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. काही भागात जे संशोधन ज्याला अजून मान्यता मिळाली नाही ती हर्बिसाइड बीटी किंवा बीजी फोर बीजी फोर. पण मित्रांनो, जेवढे शेतकरी मी बघितले त्यांनी हौशा हौशा काही वेळा लावली, ती नाही लावली असं नाही, पण एक दोन वर्षात तीन वर्षात ते परत आपल्या पारंपरिक वाणावर आले. मित्रांनो, कुठे ना कुठे या वाणांमुळे आपला जो धंदा होता हा तर मार खाल्लाच, ठीक आहे. आपल्याकरता मुख्य म्हणजे शेतकऱ्याचं उत्पन्न वाढणं, त्याचं शाश्वत कसं राहील हे महत्वाचं. जिथं जिथं हे हर्बिसाइडचे पीक वापरले गेले त्या लोकांनी सगळ्या जगामध्ये त्यांचं एकच म्हणणं आलं की याच्या अतिरेक वापरमुळे जमिनीचा पोत खूप खराब होत गेला, जमिनीतल्या जीवाणूंची संख्या घटत गेली. शेतकरी आपल्याकडे आशा लावून बसलाय. अशा वेळेला माझं माझ्या दुकानदार बंधूंना एकच नम्र निवेदन आहे की त्याला सांगा, बाबा रे, हे संशोधन अजून पूर्णपणे विकसित नाहीये किंवा हे जे तू बियाणं मी देतोय त्याला अजून शासनाची परवानगी नाही, उद्या उठून तुझं काही झालं तर कोण जबाबदार? तर त्याला सांगा की बाबा रे, की तू हे बियाणं लावू नको, तू बिलामध्ये जे बियाणं मिळतं तेच लाव, त्याची योग्य ती काळजी घे, योग्य ती मशागत घे, योग्य त्या मार्गाने खत लाव, तर त्याचं निश्चितच भलं होईल आणि त्याचं भलं झालं तर आपलेच भलं राहिल्याशिवाय राहणार नाही. मी परत विनंती करतो आपल्या सगळ्या बंधूंना की त्यांनी शेतकरी बांधवांना योग्य ते मार्गदर्शन करावं. धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विनोद ताराळा पाटील, मापदा अध्यक्ष महाराष्ट्र. मी शेतकरी बंधूंना हंगाम सुरू होण्यापूर्वी एका महत्त्वाच्या विषयावरती त्यांच्याशी बोलता यावं किंवा त्यांना एक मोलाचा सल्ला द्यावा म्हणून आज मुद्दा म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे.
बंधूंनो, आपल्या ह्या नंदुरबार, धुळे, जळगावपासून तर थेट नागपूरपर्यंतच्या पूर्ण बॉर्डरच्या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती कापसाचं उत्पादन दरवर्षी आपला शेतकरी घेतो. आपल्या राज्य शासनाकडून आपल्याला अधिकृतरित्या बियाणं हे एक जूनला दरवर्षी मिळत असते. त्यामुळे एक जून पूर्वीच किंवा एप्रिल महिन्यामध्येच काही शेतकऱ्यांपर्यंत मध्य प्रदेश असेल, गुजरात असेल, आंध्र प्रदेश असेल, तेलंगणा असेल या भागामधील वेगवेगळे विक्रेते, मग त्यामध्ये काही शेतकरीसुद्धा आहेत, हे अनधिकृतरित्या ह्या शेजारच्या राज्यांमधून आणलेलं कापसाचं बियाणं की ज्याला HtBt नावाने ओळखलं जाते किंवा अनेक ठिकाणी वेगवेगळ्या नावाने त्याचा उल्लेख होतो, कुठे फोर जी, कुठे फाईव्ह जी, कुठे चोरबीटी अशा पद्धतीचे नावं असलेले कापूस बियाणं की ज्याला आपल्या राज्य सरकारची किंवा केंद्र सरकारची कोणतीही अधिकृत परवानगी नाही आहे, परंतु काही चुकीचे काम करणारे लोक किंवा गैर काम करणारे मंडळी हे बियाणं परराज्यातून आपल्या राज्यामधील शेतकरी बंधूंपर्यंत एप्रिल मे महिन्यामध्येच पोहोचवतात आणि शेतकरी बंधूंना वीस मे, बावीस मे, पंचवीस मेच्या दरम्यानमध्ये ज्यांच्याकडे पाण्याची उपलब्धता आहे असे शेतकरी हे बियाणं त्यांच्या आमिषाला भुलून खरेदी करतात. कारण शेतकरी बंधूंना असं वाटतं की हे बियाणं वापरल्यामुळे आमच्या उत्पादनामध्ये वाढ होणार असेल, कारण नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे. परंतु हे नवीन तंत्रज्ञान जरी असलं तरी या तंत्रज्ञानामध्ये आपल्या मानवी जीवनावर परिणाम करणारे काही घटक आहेत की ज्याच्यामुळे आपल्या जी मानवजात आहे त्याच्या आयुष्यावर त्या परिणाम होत असल्यामुळे शासनाने अजूनही या बियाण्याला परवानगी दिलेली नाही आहे. आणि असं अनधिकृत बियाणं हे परराज्यातून आपल्या राज्यामध्ये आल्यानंतर आमचा शेतकरी अधिकचं उत्पादन मिळेल म्हणून ते खरेदी करतो, त्याची लागवड करतो, परंतु प्रत्यक्षात जेव्हा त्याचं उत्पादन हाती येण्याची वेळ येते तेव्हा आमच्या शेतकऱ्याचा ॲव्हरेज जो आहे, उतारा जो आहे तो कमी आलेला आपल्या शेतकऱ्यांच्या लक्षात येतो. परंतु तोपर्यंत उशीर झालेला असतो आणि त्याचं कोणतंही अधिकृत बिल नसल्यामुळे शेतकरी बंधू कुठे तक्रारी करू शकत नाही. त्यामुळे मी आपल्याला विनंती करणार आहे, खरीप हंगामाची सुरुवात आता लवकरच होणार आहे, तर आपण हे बियाणं खरेदी करताना अनधिकृत जे लोक या आपल्या ग्रामीण भागामध्ये बियाणं विकतात त्यांच्याकडून कोणतंही बियाणं खरेदी करायचं नाही. आपण कृषी केंद्रांमधूनच अधिकृतरित्या पावती असलेलं बॅच नंबर, लॉट नंबर असलेलंच कापसाचं बियाणं असेल किंवा अन्य बियाणे असतील हे खरेदी करावं. आणि हे जे HtBTचं प्रमाण आपल्या राज्यामध्ये वाढते आणि ज्याच्यामुळे आमच्या शेतकरी बंधूंच्या उत्पादनावर मोठ्या प्रमाणावर परिणाम होतोय, यापासून आपण स्वतः परावृत्त व्हावं, आपल्या शेजारी शेतकऱ्याला सुद्धा आपण त्यापासून परावृत्त करावं, जेणेकरून आपल्या उत्पादनामध्ये वाढ होईल अशी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
तर बघितलंच कृषी सेवा केंद्र चालक बंधूंनो, श्री राजेंद्र भंडारी आणि श्री विनोद तराड पाटील साहेबांनी आपला एक महत्त्वाचा सल्ला त्यांनी आपल्याला दिलेला आहे की कोणत्याही कृषी सेवा केंद्र धारकांनी हे अवैध HtBt बियाणे आपल्या कृषी सेवा केंद्रातून किंवा परिसरातून किंवा स्वतः इंटरेस्ट घेऊन हे बियाणे शेतकरी बांधवांना विक्री करून आपल्यावर कारवाई ओढवून घेऊ नका.
आणि शेतकरी बांधवांचे देखील नुकसान करू नका ही विनंती. धन्यवाद.